नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, ही तिखटाची मिरची पावडर आहे, ही काश्मीरी मिरची पावडर आहे. इकडं आपला मसाला तयार केलेला, इकडं हळद तयार केलेली आणि इथं धना पावडर तयार केलेली. तुम्हाला काश्मीरी आणि तेजा ह्या दोन्हीतला ना फरक जाणवते एकच मिनिटात. हो का, ही ही काश्मीरी आणि ही तेज आहे. ही तिखटाची, ही कलरची. तुम्ही मला विचारता ना आका साहेब आम्हाला मिरची घ्यायची, मिरचीचं फोटो टाका, मसाल्याचं फोटो टाका, हळदीचं फोटो टाका, धना पावडरचं फोटो टाका. माझ्याकडं फोटो नसतात, डायरेक्ट हिथं आपण असं दाखवत असतो. आता हे सगळं पॅक करायचं आहे आणि आता वाजलं ते संध्याकाळच्या पावणे पाच. आणि ह्या मॅडमला इथं ठेवून द्या, नाही तर कलरची मिरची जायची तिखटावालीला मला लय शिव्या बसायच्या. आणि तुम्ही म्हणतात नानी लग्नाला गेल्या, नानी लग्नाला गेल्या. अहो काय झालं, नानी दोन दिवस लग्नाला गेल्या, आता उद्या परत जायच्यात नानी.
असू दे बाया, काय करते मग.
आज काल नव्हत्या, परवा दोन दिवस नव्हत्या. मी म्हणलं होतं मैत्रिणींना की नानी लग्नाला गेले असते ना, पण त्यांचं ती ब हे आलतं ना तुमचं भावाची भावाची पोरं भाचं.
भाऊ भाऊ आलता भाऊ. हो.
मग आता आजच्या दिवस आल्यात. आता मला म्हणले उद्या बिया मनीषा आठ वाजता आली तर आली नानी, नाही आली आठ वाजता तर नानी कुठे गेली, गेली लग्नाला नानी.
गेली म्हणायचं लग्नाला.
असं
लय हसते बाया नुसती उगाचच.
आता मला म्हणते ना, एक दिवस म्हणते नानी नाही आली, दुसऱ्या दिवशी म्हणते नानी आली, परत म्हणते नानी गेली लग्नाला.
तिकडं चांगलं आहे ग, हिथंच म्हणलं तर.
हितलं मला ना चिटकवायचं ही.
तेच की चेक पण टाक म्हणजे मग ते झाड ते भरलेलं जास्त असल्यामुळं.
धरा बाळा, दोन न्यायच्या होत्या मसाल्याच्या प्लॅनमध्ये, एक लावायची होती मसाल्याच्या प्लॅनमधली. बरं कप दे दबायला. चल या चहा घ्यायला सगळेजण. काय साहेबांचा आ ते अगरबत्ती लावाय गेलाय. बस. दाजींनी खजूर आणली आणि एकदम मस्त भारीतली खजूर आणली. देखाव दाजी. माझ्या एका ताईसाहेबांची साडेतीन किलो ड्राय खजूर ड्रायफ्रूटच्या लाडूची ऑर्डर आहे त्यांच्यासाठी.
हॅलो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मग तो पाणी काढा
खोबऱ्याची गुणी आणली दाजींनी. आणि ही माझ्या एका ताईसाहेबांचं पार्सल काही गेलं नाही, स्वाती ताईसाहेबांचं.
हा,
कशाने पोस्टाने टाकते उद्या.
सव्वा नऊ. बरं बाबा, तुम्ही गाडी वळवता का?
सव्वा नऊ वाजले. रेशमाला फोन करते मी लगेच.
गाडी तिथंच लावून तिकडून अलीकडे चालत नाही.
तर शुक्रवारी का शनिवारी का?
बारामतीत आहे आता एम I D सीत गोटमदादाच्या हॉटेलवर चाललोय.
बाकी त्याला होते.
दादा इथं साई कृपा हॉस्पिटलमध्ये.
हम्म. तिथल्या का?
हा इथल्या, पण इथनं मधनं वळायला जागा नाही.
माझं आहे फोनच आहे का?
आतमध्येच जाऊ की, गाडी आतमध्ये जाते की कशाला इथं तिथं. संध्याकाळचं गर्दी लय असती. काय झालं भाभी? तो तिथं राहते ते दीदी.
हा माहिती आहे की हो तिथं.
The royal in
खालनं जावं लागतं.
वरनं गेलं तरी चालतं, व एक नंबरच्या मजल्यावरती जाता येतं.
First floor.
सगळे जाते.
हम्म.
हा, काय झालं असं नाही. आका आली होय,
हम्म.
पडेल जाऊ नको म्हणलं, तिकडे पेशंट आहे. I C U मध्ये पण त्यांना माहिती आहे सगळ्यांना, आपण व्हिडिओ बनवतो म्हणलं का. मी आता काय अपडेट दिली नाही.
ऑपरेशन केले त्याचं काल, काल ऍडमिट केले तुला.
आपण ल पडले थांब की, हे जाण म्हणायचं काय, बोट हलत नाही, थोडं हलायला लागलं, थोडं.
मग हात लावून ऑपरेशन केले काय काय
काय झालं, पहिलंच होतं, गेली दहा दिवस झालं
त्यांनी ऐकलं नाही.
प्लास्टर केलं
त्यांनी जर पहिलं तू बघितलं असतं गेल्या महिन्या पंधरा दिवसापूर्वी तर आतापर्यंत नीट झालं असतं का नाही?
झालं
मग
ते परत झाला विषय, सुजन उतरवलं कसंच काय. आता तारा टाकल्या दोन,
आता किती दिवस सांगितलं?
आता काही नाही, हे दोन तीन दिवसात सोडते आणि हे करायचं काय जायचं, पण महिनाभर ते ठेवावं लागेल.
असू दे, दोन महिना राह.
परत प्लास्टर केलेलं
आणि रवींद्रला ना साई कृपा, साई कृपा हॉस्पिटल
हा असं ते की कशाला सांगते ते साई कृपा ये मग
असू दे की एवढं. बरेच जण विचारतात येतात दादा कुठे, दादा कुठे. रेशमाच्या व्हिडिओमध्ये म्हणतात येतं, दीपकच्या व्हिडिओमध्ये म्हणतात येतं, माझ्या व्हिडिओमध्ये बी कमेंट आली की ते आले ते तर मी आली, गणेश आलाय, सगळे आले भेट.
दिलं बाई काय ये ये साई कृपा हॉस्पिटल कुठे माहिती आहे का? या पेन्सिल चौकात एकदम टॉपचं हॉटेल आहे, फेमस हॉटेल आहे ते. हॉटेल ते काय दवाखाना आहे पेन्सिल चौकात, पोलीस स्टेशन.
तो पोलीस स्टेशनच्या शेजारी.
हां, त्याच्या अलीकडे आले की चंदूकाका सराफ मलबारा.
भूल उतरली नाही काय?
हां, बोल दिलेली.
त्याच्यामध्ये
मग थोडं अलीकडे आले की
पाय खाली.
मोठं नाव दिसतंय साई कृपा हॉस्पिटल, शुभ्रा हॉटेलच्या वर तिथं आहे.
हो.
म्हणजे मी काय प्रचार नाही करत, पण चांगलं हॉस्पिटल आहे. मी एकदा व्हिडिओ काढला होता, पण मी काय झालं सांगितलं नाही कोणाला गेले दिन आता, पण मग त्यात कुठे
हम्म.
पाय खाली.
कुठे सांगित नाही, फसावतो असं. गर्दी बी नको लय वाटते
आज दिवसभर आई होती, बापू होतं, ज्ञानेश्वरी होती, ऑपरेशन होतोपर्यंत.
सगळी. पण ऐका, दुसरी किती भाव करते का
हो.
दुसरी युट्यूबर मित्रांनो, मी पैशासाठी नाही, इथं वीस हजार पन्नास हजार गेलं नाही एखाद्या तर तो लाख आणणार अशी ती. पण मी तसा नाही, मग हिडीव सुद्धा टाकला नाही, बायकोला सुद्धा म्हणलं काय नको दिलं का काढून. म्हणजे आम्ही भाऊ करणारातली नाही, ध्यानात ठेवा. माणसं वा काय शिका. हा रविदादा कसं आहे तुम्हाला माहिती आहे, पण मी भाऊ करणारातला नाही. आणि ही स्टील बॉडी, आणि आयुष्यात एकच ध्यानात ठेवा, तीन माणसांना कधीच विसरू नका. अडचणीच्या काळात साथ देणारे, अडचणीच्या काळात आणखीन अडचणीत आणणारे, आणि अडचणीत पळून जाणारे.
असं काय नाही होत, तू फक्त नीट हो, व्यवस्थित हो. आणि रविदादा लवकरच नीट झालेला पण तुम्हाला व्हिडिओ येईलच त्याचा. आता त्याला डबा घेऊन आलोय वरण भात.
येईल येईल. आणि हॉस्पिटल बी जाऊ की कसलं चिपमध्ये. आणि ऐका, यामध्ये चार पाच हे झालं, काय झालं माहिती आहे का, मी गेलो मेडिकल कॉलेजला, त्याच्यावर झालं तिथं ती शिकाऊ डॉक्टर होती, त्यांना कळलंच नाही ना काय काय यांना.
हम्म. काय तिथं कसं
म्हणजे की ती म्हणली नाही काय नॉर्मल आहे विषय, तर मग असं झालं
त्याचं हाताचं घेतलं ऑपरेशन केलंय हे.
असं नाही.
प्रतीक्षा थांबली असू दे. जाऊ का? साडे दहा वाजले त्या.
हा साडे दहा निघाले आता.
हा आता उद्या येते.
रेशमा येईल आता हॉटेलवर.
हा
मी इथं आहे, पण कसं लय वाटतं नको, हॉटेल बी चालू आहे.
हा हॉटेल चालू आहे, सगळं चालू आहे.
रेशमा आहे, दीपकराव तुझ्या बघते ते सगळी सगळी पा बाकीचे कामगार लोक आहे, लक्ष्मण आहे, बरीच सगळी बाकीचे पोरं बी आहेत लोक, त्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म. आता येते उद्या.
हाय हॉटेल चालू आहे आता.
हम्म
मला एक काय झालं, किती दिवस ठेवतात माहिती नाही.
दोन तीन दिवस.
दोन तारा टाकलेत त्याच्यात, दावायचं का तुम्हाला असे, म्हणजे खोटं नाही दावतो तुम्हाला.
हम्म. दाखव.
बरं माझ्या हिडीमध्ये दावतो नेमकं काय झालं.
हा रविदादाच्या व्हिडिओ मध्ये दाखवून.
आता गावायचं नाही. त्यांनी लय ओढून जुळवलंय, हो लय ओढत होती.
<laughs>
हो आईला म्हणलं हे कसली वाढते ती.
सोपं आहे का रे हाडकं जुळवायची? हा
आणि हाय बरे आका निघाली रेशमा त्याचा ते म्हणलं ते लावली, आता मी झोपतो थोडा वेळ.
आई बाप्पू होते दिवसभर आज.
गणूया हा गणूया चाललाय, दिदू आलती, दाजी आल्या आणि कुणाला सांगितलं नाही मी.
जाऊ का बाळा? सगळे आले.
होय मी गेले मी सांगितलं नव्हतं, नको म्हणलं गर्दी नको परेशानी.
हम्म. नाही आता बरं आहे.
फोन त्याच्यामुळं बंद नसतो, बंद ठेवल्यावर त्याला कालवा होतो, बंद ठेवत नाही. पण ऑपरेशनला गेल्यावर बंद राहिला आणि पाणी प्याय द्यायला ती
दिलं की.
नाही नाही देत नव्हती. सकाळपासून मला संध्याकाळपर्यंत पाणी प्याय दिलं नाही, नऊ वाजेपर्यंत. म्हणून मला बोलायला म्हणून मी फोन बंद ठेवला. अहो नरड बोलून बोलून घसा कोरडा पडला, इतकं अवघड झालं काय सांगायचं म्हणून. होय का
<laughs>
बरं मी येत आहे बरं टाकतो. आणि ही लगेच पाठवून दे व्हिडिओ सकाळ सकाळ.
हो हो, सकाळ पाठवते. हो, bye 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 bye.
असू दे सगळ्यांना. चला okay bye bye, निघाली आता, Tata.
ना टेबल उचल रे एवढं एक दहा ताट आहे.
रवी दादाकडून डायरेक्ट हॉटेलवर आलो. काय म्हणताय ऑर्डर?
ए, त्या हिला बाहेर बोलावं. तुमच्या असताना तिला म्हणा झाडू मारून घ्या एकदा सगळा.
आणि आता किती वाजलेत? ए परे किती वाजलेत दाखव.
अं, ते कसलं दिसतंय कचरा बसल्या टिश्यू पेपरची बाहेर झाली खाली.
आता अकरा वाजलेत की आता झाडून झोप दाखव.
नाही आता वीस ताटे येतात ना.
आता वाजले दहा वाजून एक्केचाळीस मिनिटं झालेत इथं. आणि कुठले येतात माणसं?
कसं देत नाही वीस लोक येतात.
आणि अजून गर्दी इथं. हे हे टेबलला आहे. फॅमिली कुठं बसते तर? नाही तिकडं नाही जात दाखवायला. फॅमिली तिकडं असत. आणि इकडे हे सगळे.
तिकडे बसा तुम्ही.
तुम्ही ह्यांनी जेवण केलं का सगळ्यांनी? जेवलं ना? ओके, असू द्या, सगळ्यांची कृपा तिला असतात.
टेबलला फटकं बी मारा बसून.
आता काय झालं, गोटम मला मला तू हॉटेलवर गेली दिसली पाहिजे, गेलेली मला व्हिडिओ काढलेला दिसला पाहिजे म्हणून इथं आली मैत्रिणीनं. नॉनव्हेजचं काही चालत नाही, पलीकडे व्हेजचं आहे, तिथं आता व्हेजला आम्ही जेवण करतो आणि निघतो.
तीनशे पन्नास. ए बाळा इकडे.
अकरा वाजता आले, चला जेवू तिकडं, पलीकडे जेवू.
तीनशे किती? ए इकडे.
तू खाती ना रस्सी?
तीनशे पंधरा रुपये द्या.
आमच्या दोघाला घेतो आम्ही, जेवतो, तुम्ही जेवा इथं.
चौदाशे चाळीस.
रेश्मा चल तू मग माझ्याकडे जेवायला.
तीनशे पंधरा दे. तीनशे पंधरा दे.
रेश्मा दोघी जेवण करायला गणुलन ही बसली तिकडं. आता एकटीला कुठं भाज्या आणि रोट्याने हे खायना, हिला म्हणलं थोडंसं मायावर खा. रहने दो, फिर हम लेते हैं जब लगेगा तब.
तिला वास येतो इथला.
आम्ही तिकडे जेवण करून आलो, तोपर्यंत आमच्या पतीने इथं बघा हाडकं हाडकं फोडली.
हाडकं नाही ते, चिकनचे पीस तोंडात गेले ते काढून ठेवले.
चिकन का मटन घेतलेलं?
हा सॉरी, मटनचे. आणि स्कीम पण केली, एक दिवस ठेवली होती.
सव्वा अकरा वाजलेत, सव्वा अकरा. आखी बारामती झोपली सगळी हो का एम I D C.
नाही नाही लाईट चालू.
लाईट झाल्या भेटली म्हणून.
सगळे आता कस्टमर गेले ते जवळजवळ. ते वीस जण गेले का जेवून नाना? वीस जण. आम्हालाच ऑर्डर येस तोपर्यंत उशीर झाला, कंटाळा आलाय रे. चला,
एकदम हात पूर्ण लागलो. कुठं बघायचं?
सगळी बारामती झोपली. सव्वा अकरा वाजून गेल्या, साडे अकरा वाजल्यात, साडे अकरा.
चला.
मोरे बघाय चला, अकरा वाजून चाळीस मिनिटं झालेत, म्हणजे बारा वाजल्यात रातच्या.
साईड बटन पण आहे तुझ्या फोनला.
म्हणजे आता एक नीट यायला एकच तास राहिला.
ए मोरण गाड्या आल्यात.
एक वाजता नीट घेतो, एक वाजता नीट घेतो.
आ नवीन का? हो किती गाडी लावलेली आम्ही.
मोबाईल
हो किती.
लागते
घे ओढून जोरात.
उद्या फोन कर काय आणायचं असलं तर. दादा माने बाय बाय. चला, सुमसान झालंय सगळं.
बारा वाजले. अगं बारा वाजले तरी सुनसान नाही मम्मी, गाड्या चालू.
गाड्या चालू आहे, एक वाजेपर्यंत चालू असते.
बघ माणसं कशी गप्पा हाणत बसलेत, बघितले का ह्याच्यावर?
नाहीये बारा वाजायला.
बघा किती भारी केलं इकडं.
दिवाळी दीपावलीसाठी केलेलं आहे.
दिवाळी नाही, फेस्टिवल आहे सॉरी.
आता लाडक्या बहिणीचं अं, तुम्हाला माहिती आहे का हो ताई?